काय या शिंदे सरकारचं करायचं काय? अरे पाचोराच्या आमदारचं करायचं काय? अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे योगेशच्या मारेकऱ्यांना अटक, अरे योगेशच्या मारेकऱ्यांना अटक. अरे शिंदे सरकारचं करायचं काय? अरे या बीजेपी सरकारचं करायचं काय? अरे या अजित पवारचं करायचं काय?
जाहीर सत्कार या ठिकाणी करतो. मी मुक्ताईनगरवरून आलेले संजू भाऊ यांना आमंत्रित करतो की त्यांनी या ठिकाणी या समाजाला मार्ग.
सर्व सन्माननीय तोलामोलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व या मोर्चामध्ये सहभागी झालेला सर्व सन्माननीय आदरणीय समाज बांधव, माता भगिनी आणि या मोर्चाचं कव्हरेज घ्यायला आलेले सर्व माझे पत्रकार बांधव, आता आपल्या या ठिकाणी एकलव्य आदिवासी संघटनेच्या काय काय मागण्या, त्या मागण्यांसंदर्भात आपले जिल्हा अध्यक्ष संजीवभाऊ यांनी यांनी आपल्यासमोर मांडलेलं आहे. त्यानंतर काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी आपल्या जिल्हा अध्यक्षांनी मांडलेले. मित्रांनो, वेळ भरपूर झालेला आहे. सकाळपासून या मोर्चासाठी आपण आपापल्या गावामधून निघालेला आहात. या ठिकाणी मोर्चाचा मोर्चाचं निमित्त आपल्याला सर्वांनी अधोरेखित या ठिकाणी केलेलं आहे. आणि या मोर्चामध्ये ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्यांपैकी पहिली मागणी आपण जे महाराजांनी सांगितलं की योगेशाची हत्या करण्यात आली आणि हत्या करणाऱ्या आरोपींवर अजूनही गुन्हा दाखल झालेला नाही, त्यांच्यावर गुन्हा तीनशे दोन कलम अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना त्वरित अटक झाली पाहिजे. त्यानंतर या महाराष्ट्र राज्यभर जे धनगर आरक्षणाचं वावडं उठलेलं आहे त्या धनगर आरक्षणाला आरक्षणासंदर्भात गेल्या आठ दिवसापूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो जी आर काढला की धनगर आणि धनगड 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 धनगर ही आदिवासी जमाता जमातीमध्ये येणारी जमात आहे. पत्रकार बांधवांनो, धनगड आणि धनगर ही एन टी मध्ये येणारी गड भटकी जमात आहे. म्हणजे हे यांना ऑलरेडी धनगर समाजाला एन टी मध्ये भटक्या जमातीमध्ये बाबासाहेबांनी आरक्षण दिलेलं आहे ऑलरेडी. परत आज रोजी ते परत ते गोपीचंद गोपीचंद पडळकर सारखं बिंडोक ते बाबासाहेबांना म्हणत की बाबासाहेबांकडनं धनगड आणि धनगर स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे. अरे बाबा, बाबासाहेब किती विद्वान माणूस होते. बाबासाहेबांकडे एवढ्या डिग्र्या होत्या की एका दमात त्यांच्या डिग्र्या मोजल्या जाणार नाहीत, एवढ्या डिग्र्या त्या महामानव सूर्या सूर्यप्रज्ञा प्रज्ञा प्रज्ञा सूर्य महामानवावर त्यांच्याकडे डिग्र्या होत्या. आणि त्यांचं तुम्ही शिक्षणावर त्यांच्या स्पेलिंग मिस्टेकवर बोलतात, याच्यावरून समजायचं की आपण किती येडे आहे. हे येडे मूर्ख लोक यांच्या राजकीय पोळी भाजण्यासाठी येणाऱ्या दोन येणाऱ्या दीड दोन महिन्यापूर्वी जे विधानसभेचं इलेक्शन आहे त्या विधानसभेच्या इलेक्शनाला तोंडावर आल्यानंतर इथल्या राज्याचे राज्यकर्ते या देशा या देशातल्या आदिवासींना या राज्यातल्या आदिवासींना भरकटवण्यासाठी, या आदिवासींची दिशाभूल करण्यासाठी या आदिवासी समाजामध्ये अनुसूचित जमातीमध्ये धनगर समाजाला आरक्षण देण्याचा जी आर या एकनाथ शिंदेंनी काढला. मित्रांनो, एकनाथ शिंदेंना काय अधिकार आहे? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला पवित्र संविधान दिलं, त्या पवित्र संविधानाच्या माध्यमातून संविधानाच्या अनुसूची पाच आणि सहा मध्ये कुठल्याही इतर ज्या टायमाला एकूण सत्तेचाळीस आदिवासी जमातीमध्ये जाती आहेत त्या एक सॉरी सत्तेचाळीस नाही शेहेचाळीस, एकूण शेहेचाळीस जातीपैकी सत्तेचाळीसवी जात त्या यादीमध्ये समावेश केली जाणार नाही. ज्या मागासलेला अत्यंत जंगलात राना वनात जल जंगल जमीन याला देव मानणारा या समाजालाच त्या समाजा त्या अनुसूचीमध्ये बाबासाहेबांनी समाविष्ट केलेला आहे. आणि असा बिंडोक मुख्यमंत्री या राज्याचा तो म्हणतो की तो धनगर आणि धनगर एकच आहे, म्हणून धनगरांना आदिवासी समाजाचं आरक्षण देण्यात येईल. हा कोणता कायदा आहे? हे किती दिशाभूल करण्याचं काम चालू आहे राज्य सरकारचा. या राज्य सरकारच्या दिशाभूल करणाऱ्या या लोकांना बशीला ते पुढं, या आपल्या माता भगिनींना बसायला जागा करून द्या पुढं, बशीला तरच बशीला, मागे उभे असलेले कार्यकर्ते बसून घ्या मित्रांनो. म्हणजे या आदिवासी समाजाची दिशाभूल करायच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाची संख्या जास्त आहे. पश्चिम महाराष्ट्र राज्यात पश्चिम महाराष्ट्रातले आमदार मोठ्या प्रमाणात जास्त प्रमाणात त्यांचे निवडून निवडून येतील. त्यांचे जास्त प्रमाणात आमदार निवडून येण्यासाठी त्यांनी खोटा जी आर काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी राज्य सरकारच्या वतीने केला आहे. परंतु या ठिकाणी राज्यातला आदिवासी हा काही साधा भोळा नाहीये. या गेल्या काल तीस तारखेला संपूर्ण राज्यातला आदिवासी समाज हा रस्त्यावर उतरून इथला कर्मचारी एकही माणूस तहसीलदार सुद्धा तिथं पोहोचले नाही. काल मी त्या गावात पोहोचलो, गावात गेल्यानंतर मला त्या कुटुंब भेट कुटुंबाला भेटल्यानंतर इतकं वाईट, एवढी खंत वाटले की जर चार दिवस होऊन जर भिलाचा माणूस पाण्यात वाहून पुरामध्ये वाहून गेला, चार दिवसापर्यंत तहसीलदारांनी सुद्धा चौकशी केली नाही, तालुक्याच्या आमदारांनी सुद्धा चौकशी केली नाही, भावी आमदारांनी चौकशी केली नाही, आजी माजी आमदारांनी एकाने सुद्धा त्याला जाऊन दुःखामध्ये भेटण्याची त्या कुटुंबाला सांत्वन करण्याची गरज त्यांना भासली नाही. मी काल ज्यावेळेस त्या गावात गेलो, गुढ्यामध्ये तिथं भेटलो आणि गावातल्या दंडांग्या पुढाऱ्यांना माहीत झालं इथं सुधाकर वाघ आला आहे. त्यावेळेस गावातले सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक मग भेटायला आले आणि त्यांनी इतके हात केले म्हणजे एकदम बिन लाजा धंदे धरून घेतले त्या राजकीय पुढाऱ्यांनी. आमच्या कुटुंबातला जर युवराज सोनवणे वाहून गेला, जर कुटुंबातला जर एखादी बिलातल्या कुटुंबातला युवराज सोनवणे वाहून जातो पुरामध्ये, चार दिवस झाले, चार दिवसापर्यंत गावाचा प्रमुख जो असतो तो तिथपर्यंत पोहोचत नाही, तालुक्याचाही पोहोचत, तालुक्याचा लांबचा सोडा, तालुक्यात फक्त हे फक्त जातीवादी पुढारी झाले. फक्त आदिवासींचा भिलांचा माणूस मेला, त्यांच्या घरी कोणी पोहोचत नाही. त्याच गावात एक महिन्यापूर्वी, दोन महिन्यापूर्वी पाटील समाजाच्या एका मुलाने, एका माणसाने आत्महत्या केली, फाशी घेऊन. पाचोऱ्याचे आमदार चार वेळेस तीन वेळेस जाऊन तिथे भेट देऊन आले आणि आमचा भिलाचा पोरगा चार दिवसापासून नदीमध्ये वाहून गेला. तिथला गावातला तो विकास पंडित पुढारी, तिथला तो टकल्या बोगस केसांचा केसरी त्याच्या डोक्यावर डुप्लिकेट टोप टोप बसवला त्याने. त्याने निरोप पाठवला विलाटीत, त्यांना माझ्याकडे पाठवून द्या. अरे भाऊ, त्या आमच्या बांधवांना त्यांनी घरा घरी बोलवलं. म्हणजे या हरामखोरांचं गरीबाचं राजकारण अजून संपलेलं नाहीये, यांचं जातीवादी राजकारण अजून सुद्धा संपलेलं नाही महाराज. या हरामखोरांच्या सर्वांच्या नांग्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्या सर्व बांधवांना ठेचायचे आहेत. यांना शर्मा वाटत नाही. आमचा मुलगा वाहून जातोय आणि तुम्ही म्हणताय माझ्या घरी गेले. आमचे बिचारे पीडित गरीब अशिक्षित लोक त्यांच्या घरी गेले भेटायला. त्यांच्या घरी भेटायल्यानंतर तो विकास पंडित काय म्हणतो, आता तुम्ही पाच पंचवीस लोक जमा करा आणि किशोर आप्पाकडे आमदाराच्या घरी भेटायला जा. अरे ही कोणती शोकांतिका काय, ही कोणती पद्धत आहे? माझ्या पत्रकार बांधवांना सुद्धा तुम्ही घ्या ही बातमी लावा. या शर्मा वाटल्या आणि या हरामखोर लोकप्रतिनिधी ना, तो माजी जिल्हा परिषद सदस्य तो विकास पंडित आणि या किशोर पाटलाकडे जा, किशोर पाटलाच्या पाया पडा. म्हणजे किशोर पाटलाकडे ते गेले म्हणजे लगेच किशोर पाटलाकडे गेल्यानंतर त्याला आनंद होईल, अरे बिल मलाकडे होईल बरंच आहे, टाका त्याचा रुमाल, ते टाका ते सगळ्या म्हणलं लगेच रुमाल, लगेच परवेश. ही नीती का तुमची? अरे आमचा माणूस मेलाय, त्या माणसाला पीडित कुटुंबाच्या घरी त्याच्या दुःखावर सांत्वनासाठी जावं लागतं आमदाराला, गावातल्या लोकप्रतिनिधींना. या ठिकाणी आमचा तरुण मेला तरी त्यांच्या घरी तुम्ही भेटायला जात नाही. वरून तुम्ही सांगता की तुम्ही किशोर आप्पाकडे जा, मग किशोर आप्पा लाईन लाईन तुमच्या आली म्हणजे आम्हाला पाण्यात वाहून द्या, पाण्यात पुरामध्ये वाहून जाण्याची लाईन लावताय का तुम्ही?
या आपल्या सर्व तरुण पोरांनी ही गोष्टी लक्षात घेतली पाहिजे. या जातीवादी गावगुंड हे आमदार पुढारी झालेत. हेच गावगुंड, हे गुंड आहे, हे लोकप्रतिनिधी नाहीये, हे लोकप्रतिनिधित्व करण्याचे लायकीचे नाहीये. हे गुंड पोसारे गावगुंड पुढारी आहे सर्वे. यांना येणाऱ्या काळामध्ये बिलाटींमध्ये आपल्याला घुसू द्यायचं नाहीये. कुलप लावा बिलाट्यांना निवडणुकांमध्ये. दीड दोन महिन्यात बिलाटे आता निवडणूक आहेत. हे सर्व मुंबईचे मुक्का मोकार पांढरपेशी अवलादी दोन महिन्यानंतर दीड महिन्यानंतर आपल्या बिलाटीमध्ये येतील मतदान मागायला. त्यावेळेस त्यांना बिलाटीमध्ये घुसू नका देऊ तुम्ही. याचा जा विचारा, दोन महिन्यापासून आमचा योगेश मेला, त्याच्या दारावर गेला का तो? आणि त्या गुन्ह्यातला आरोपी खडक देवड्या खडक देवड्यातल्या प्रकरणातल्या गुन्ह्यातला आरोपी सुटून आला, त्याच्या घरी सर्व पुढारी सत्कार करायला गेले. पण आमचा योगेश मेला, त्याच्या दारावर सात्वन करण्यासाठी एकही पाचोऱ्याचा पुढारी गेला नाही. वाईट वाटतं आम्हाला. आणि आमचे काही भडवे पुढारी समाजातले काही समाजद्रष्टे बस हे त्यांचं चाटुगिरी करतात, त्यांच्या पुढे पुढे करतात, त्यांच्या गाडीत बसून एकलव्याचे फोटो वाटत फिरतात बिलाटीमध्ये. जो बी एकलव्य ना फोटोवर कोणी आप्पा रहो टप्पा रहो फोटो लेसन उडा तटच टपकायला असता तुम्ही डायरेक्ट. लायकी आहे का? किशोर पाटलाला दोन पंचवार्षिक पासून दहा वर्षापासून या तालुक्यातला पाचोरा भडगाव तालुक्यातला आदिवासी समाज एक गठ्ठा मतदान करून निवडून देतोय. पण एक गठ्ठा मतदान केल्यानंतर या किशोर आप्पांनी काय विकासाची भूमिका निभवली आमच्या भिल्ल समाजाची? किती बिलाट्यांमध्ये विकास काम केले या किशोर आप्पाने? आता साडी वाटतो, फोटो वाटतो, चोरी वाटतो, लुंगी वाटतो. अरे हे धंदे बंद कर ना. दहा वर्ष जर चांगले काम केले असते आमच्यासारख्या, आम्ही काय तीन पाट कार्यकर्ते नाहीत, आम्ही वर्गणीवाले भीकमांगे कार्यकर्ते नाहीत, आम्ही स्वाभिमानाने चळवळ चालवणारे कार्यकर्ते आहेत. आम्ही या समाजाचं स्वाभिमानाने पुढारी करतो. ही एकलव्य आदिवासी संघटना स्वाभिमानांची स्वाभिमानांची संघटना आहे. हे स्वाभिमानाची स्वाभिमानी चळवळ चालवणारे कार्यकर्ते आहेत. आम्ही टक्केवारीवर काम करणारे कार्यकर्ते नाहीत. आम्ही पदरमोड समाजाच्या वर्गणी करून हा वर्ग या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. आम्ही कोणत्या भडव्याकडून वर्गणी मागितली नाही, कुठल्याच काहीच पक्षाशी काहीच संबंध नाही आमचा. अडीच तीन लाख रुपयाची थोडीफार झाली म्हणे, अडीच तीन लाख रुपयाची बरं याद करते ना हा म्हणजे आमचा योगेश, आमच्या तरुण मुलाचा घातपात झाला आणि ते मॅटर दाबण्यासाठी अडीच लाख रुपयाची चिरीमिरी.
दोन टप्प्यात, एक दीड टप्प्यात दीड लाखाची तोडी, नंतर किती एक लाखाची तोडी. अरे म्हणजे कायदा सुव्यवस्था काहीच नाहीये. गणगे साहेब, आम्ही तुमचा आदर करतो. पाचोरा पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांचा मी रिस्पेक्ट करतो, सन्मान करतो. पण जो तोडी पाणी करत असेल, पैसे खात असेल आणि आमच्या समाजाचं वेठीस धरून आमच्या लोकांना जेलमध्ये घालत असेल, अशा भाडकाऊ अधिकाऱ्याला आम्ही घरी पाठवलं शहरात आधी. मग तो कोणी का बादशाह असे ना, ज्या ज्या ठिकाणी आम्हाला आडवा येईल त्याला आडवा पाडण्याची हिंमत या आदिवासींमध्ये, आदिवासींच्या कार्यकर्त्यांमध्ये. आम्हाला आयडिया गैरा समजू नको. C R P C, I P C, human right. पहिले या ठिकाणी सोमनशीने असा आगाऊपणा केला होता, त्या सोमनजीला घरचा वाट घरचा रस्ता दाखवला होता आम्ही गणगे साहेब. असं समजू नका आम्ही आदिवासी साधे बोळे आहेत, आम्हाला समजत नाही म्हणून आम्ही येडे नाही आहात. आम्हाला सर्व कायदा करतो, आम्ही बोलत नाही याचा अर्थ आम्ही येडे नाही आहेत. आम्ही शांत.